स्त्री आणि पतीची प्रगती जरूर वाचा. अमावस्येच्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. या दिवशी केस धुतल्याने पितृदोष होतो. त्यामुळे घराची समृद्धी आणि प्रगती थांबते. एकादशीच्या दिवशी केस धुण्याने तुम्ही केलेले सर्व उपवास निष्फळ होतात. त्यामुळे या दिवशी केस धुणे टाळा. गुरुवार, शनिवार आणि मंगळवारी केस धुण्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि तुमच्या घरात दारिद्रता टिकून राहते. सूर्यास्तानंतर केस धुण्याने घरातील त्रास आणि रोग वाढतो आणि पैसा वाहून जाण्यापासून बचाव होतो. पतीच्या कामासाठी किंवा कोणत्याही शुभकार्यासाठी बाहेर गेल्यानंतर लगेच केस कधीही धुवू नका. पतीसोबत शरीरसंबंध केल्यानंतर केस धुतल्यानंतरच पूजा करा. मासिक पाळीच्या पाचव्या दिवशी केस केस धुवा आणि पूजा करा. पूर्ण शुद्ध असेल तरच करता येते, नाहीतर आठवडाभरानंतर केस धुवून पूजा करावी.